नमस्कार, मी हुमरे बापूसाहेब, आपलं दैनिक संघर्षयोद्धा लाईव्ह न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण गेवराई तालुक्यातील टाकळगाव या गावामध्ये आहोत आणि या टाकळगावमध्ये अत्यंत बिकट परिस्थिती निर्माण झाली होती. अतिवृष्टी म्हणजे सिनफाण्याच्या काठावरलं गाव आहे. गावामध्ये संपूर्ण पाण्याने वेढा घातला होता. लोकांच्या घरामध्ये कमरा एवढं पाणी या ठिकाणी जमा झालेलं होतं. आपण प्रत्यक्षात पाहिलेलं आहे. या ठिकाणी जिल्हाधिकारी आले होते. या ठिकाणी पंकजताईंनी सुद्धा या गावाला भेट दिली होती. अनेक अधिकारी येऊन या गावाला गेलेले आहेत. मात्र काही महसूलच्या कर्मचाऱ्याकडून काही शेतकऱ्यांवर, काही रहिवाशांवर या ठिकाणी पंचनामे झाल्यामुळे या ठिकाणी नाराजगी आहे. आपण ते सुद्धा या ठिकाणी त्यांची काय नाराजगी आहे ते दाखवणार आहेत. या ठिकाणी काही शेतकरी आहेत. आपण शेतकऱ्यांना ठीक या ठिकाणी विचारणार आहोत की कशा प्रकारे पंचनामे झाले आहेत आणि आपल्या गावामध्ये कोण अधिकारी आला होता, कशा प्रकारे पंचनामा झाला आहे, अन्याय झाला आहे का ह्यांच्यावर आपण बघूया. तुमचं काय नाव आहे?
माझं नाव पुष्कल.
राहणार कुठे तुम्ही?
टाकळगाव.
बरं, किती एकर शेती आहे तुम्हाला?
4.5 एकर आहे.
बरं, शेतीमध्ये काय सध्या काय चालू आहे?
4.75 एकर.
शेतीमध्ये काय पीक चालू आहे?
सोयाबीन आहे, कापूस आहे.
बरं, तर आता टाकळगाव हे एक सिनफाण्याच्या काठावरलं गाव आहे आणि अतिदक्षतेचा इशारा दिला होता शासनाने, म्हणजे टाकळगावला चौकून पाण्याने घेरलं होतं.
हा ना. हां. हो.
तुमचं काय नुकसान झालं का शेतामध्ये?
का पलीकडे आमचं पारगाव शिवारात आहे शेत, तिथं सरकी वाहून गेली, सोयाबीन वाहून गेली. इकडं वायगाव शिवारात आहे काही. ह्याच्या दोन जागेवर माझं शेत आहे आणि तिथं सरकी वाहून गेलेली.
बरं, किती रुपयाचं नुकसान झालं असेल आपलं?
आता अंदाजा काय काढावा त्याचा आता, पण अंदाजा तरी बी 5-50 हजाराचं पुढचंच झालं.
बरं, बरं, मग पंचनामा झाला का आपल्या शेताचा?
पंचनामा तिकडा झाला.
बरं बरं, झाला आहे का?
झाला. हा हा, झाला.
बरं बरं. तुमचं काय नाव आहे?
माझं नाव विठ्ठल रामकिसन गव्हाणे.
राहणार कुठले?
टाकळगाव.
शेतकरी आहात?
शेतकरी.
किती शेती आपल्याला?
आपल्याला इथं 7 एकर शेती.
बरं, काय नुकसान झालं का आपलं?
नुकसान झालं ना, आपली पूर्ण शेती नदीकाठची, विहिरीची नुकसान झाली.
हां हां
दोन विहिरीत गाळ गेलेत आणि 7 एकरची 7 एकर नदीकाठची असल्यामुळं पूर्ण खरडून गेलेली आहे.
हां. बरं बरं, झाला पंचनामा झाला?
हां. पंचनामा त्याला त्यांनी एक दिवशी येऊन केला मॅडमनी आणि त्यांनी दोन्ही.
बरं बरं.
मग आता काय केलं असं विचारलं मी, किती लावलं काय लावलं काही त्यांनी सांगितलेलं नाही.
बरं, ओके. तुमचं काय नाव?
भागवत लक्ष्मण गव्हाणे.
राहणार टाकळगाव.
टाकळगाव.
शेतकरी आहात का?
हा, शेतकरी.
किती शेती आहे आपल्याला?
5-7 एकर आहे.
काही नुकसान झालं का?
हा, झालं ना.
बरं.
पारगाव शिवारात, टाकळगाव शिवारात, वायगाव शिवारात.
हां हां. बरं, झाला पंचनामा झाला का?
झाला, ही पलीकडं झाला आहे, वायगावचा झाला, पण गावातला नाही झाला.
बरं बरं बरं. गावात काय नुकसान होतं, काय होतं तुमच्या गावामध्ये?
सरकी होती ना.
बरं बरं. किती एकरमध्ये?
1.5 एकरमध्ये.
1.5 एकर गेलं वायाला.
हा, गेली.
बरं बरं बरं, काय म्हणले मग महसूलचे अधिकारी आले तेव्हा काय म्हणले तुम्ही पंचनामा करायला?
कुठं पाहायला गेले सगळ्या चिखलात, कुठं जाय सर, चिकुलन ती आणि कशाची पाहा गेली ती.
हां हां हां. मग तुम्ही पाठपुरावा केला नाही का पंचनामा व्हा म्हणून?
ती पार पाड. नाही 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 केला.
नाही केला.
ती यांना चिखला पाण्याचा आणि काय पुरावा करा.
बरं बरं. ते म्हणले आम्ही चिखलात जात नाही असे बोलले तुम्हाला ते?
हा, चिकुलच. हा.
बरं बरं.
तुमचं काय नाव आहे?
अण्णाभाऊ पवार.
राहणार कुठे तुम्ही?
इताली.
टाकळगाव.
हा.
शेती आहे का आपल्याला? शेती किती एकर आहे?
आहे ना. 3.
काय आहे शेतामध्ये?
शेतामध्ये कापूस आहे.
बरं बरं.
हा.
काही नुकसान पावसामुळं पाण्यामुळं काय होतं?
झालं झालंय झालंय. कापूस होता.
बरं, सगळं गेला काही?
हो, हाही काही गेला काही.
बरं बरं बरं. झाले का पंचनामे झाले का?
नाही.
का बरं?
काय माहिती आता काय ते.
मग तुम्ही इथं हजर नव्हते का?
हजर होतच इथं, पण ते चिखलात कुठं इतक्या लांब यावं आणि काय, चिखलात ते काय हिंडलेच नाही ते लोक.
हां. हां.
मग त्यासाठी केला का नाही त्यांनी त्यांना माहिती.
चौकशी केली नाही तुम्ही?
ते काय म्हणलं की सरसकट देऊ, मग काय बोललो नाही आपण, खरंही सांगतो असं ऐकलं.
बरं बरं. म्हणजे पाठपुरावा केला नाही समजा तुम्ही नंतर.
हा.
बरं. बाकी काय नुकसान घरामध्ये काय आपलं काय?
आहे ना, घरात काही लसणाच्या गोण्या होत्या 2, त्या गेल्या, काही कांद्याच्या गेल्या, काही बाजरी ज्वारी गेली.
हां हां हां.
बाहेर निघाय ना त्या माणसाने मला ओढीत नेलं उचलून.
बरं बरं बरं. पायाला जखम आहे तुमच्या, काय लागलं होतं असं पायाला एवढं?
गाडीत लागलं तर मोटरसायकलीवर.
बरं बरं बरं. तुमचं काय नाव आहे?
हनुमान सीताराम धुताडमल, टाकळगाव.
राहणार? बरं बरं. शेतकरी आहेत का तुम्ही?
शेतकरी नाहीत आपण.
बरं बरं.
आपण साधारण माणसं तर करून खाणारे, हातावर करून खाणारे. आम्ही शेडमध्ये राहत होतो तर सर अख्खं आमचं शेड बीड गेलं, शेड गेलं, भांडे गेले, पुन्हा शेळ्या गेल्या 2-4, करडं त्याचे गेले. आमच्याकडं कुणी दखल घ्यायला आलं नाही, काही नाही सर. आमचं वाहून गेलं सर ड्रामं फिरामं. आम्हाला नुसतं तलाठी मॅडम आल्या तर कुठं रोडलाच आल्या, आतमध्ये यायला साहेब बघितलं नाही सर, खडून गेलं. असे इतकले खड्डे आहेत आमच्या घराने आत्ता सध्याला.
म्हणजे मग पंचनामा झालाच नाही आपल्या घराचा?
लांबून लिहिलं नुसतं, लांबून रोडून ते लिहिलं तलाठी मॅडमनी.
बरं, आता काही संस्थांनी पुढाकार घेतला आहे, ते आता साहित्य वाटप करते. तुमच्या टाकळगावमध्ये आली एखादी संस्था?
कशाची संस्था आली, कोण आलं, कशाला वाटायला आलं नाही कुणी, काहीच नाही आलं, काय नाही, कुणी वाटीत नाही, काय नाही. इकडं ते हिरापूर पिंपळगाव ते असं म्हणजे मधातलं गाव सोडून दिलं, जे वावले ते त्यांना तसंच बसून दिलं. हे 10-12 जे गाव आहेत का हे त्याच्यामध्ये लांबून लांबून वाटीलं आहे आणि जे मधलं गाव आहे त्याला तसंच सोडलं. ज्या घराने पाणी गेलं आहे त्याचं काही त्यांनी लक्ष दिलं नाही, कुणी कुणाला लक्ष दिलं नाही.
किती नुकसान झालं असेल अंदाज आपला?
आमचं लय मोठं नुकसान झालं आहे, लाख 1.5 लाख रुपयाचं नुकसान झालं आहे आमचं.
काय आव्हान करताल तुम्ही आता शासनाला, काय आव्हान करताल?
आता शासनाचं काम आहे हे, आता थोडं लक्ष द्यायचं. आता हे ह्यांच्या कुणी कुणा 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 आणून आम्ही आपलं करून खातो आता सध्याला. असेच घरी एक पत्रकार आले, त्यांना बी असं सांगितलं आम्ही, पण आमच्याकडं काय कुणी लक्ष दिलं नाही.
धन्यवाद. बस. नाव सांगा तुमचं.
भुजंग सुखदेव गव्हाणे.
राहणार कुठले?
राहणार टाकळगाव.
बरं बरं. शेतकरी आहेत?
हां.
किती शेती आहे आपल्याला?
शेती 2 एकर.
काय आहे शेतामध्ये?
शेतामध्ये कापूस.
बरं बरं बरं.
हां.
गेला का आहे?
गेला न का हाय, पाणी साचले त्याच्यात सगळं का आहे.
बरं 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 बरं. किती नुकसान झाले मग?
हा, नुकसान बरंच झाले त्याच्यात, काही नाही, बोंडच नाही का आहे सगळं शापच झालं.
झाला का पंचनामा? आलते का महसूलचे मग?
कोणी नाही आलं नाही, गेलं नाही, काही नाही पहा.
बरं बरं बरं. तुम्हाला संपर्कच केला नाही?
हो, हा, वायगावच्या शिवारात 3 एकर जमीन आहे मंडळीच्या नावावर, ते सुद्धा सोपडा साप आहे पहा.
हां. बरं बरं.
हां.
मग आता काय प्रयत्न कसे करणार पंचनामा होण्यासाठी, काय प्रयत्न आता?
नाही नाही, आता काय करा पंचनामा, लोकच याय नाही तिकडे आपल्याकडे तर काय करा? तलाठी आलं तर तलाठीची भेट होत नाही, असं होतं आहे. आणि काय करावं त्याला इलाज?
धन्यवाद.